रामकृष्ण हरी. शेतकरी बंधू आणि बहिणींनो, तुमच्यासाठी खूप छान असा एक अभंग पांडुरंगाचा आपल्या, खूपच छान आहे. तुम्हाला आवडेल. आवडला पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. झाड लाविले लाविले फुलाचे, झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. पहिले फूल तोडीन श्री गणेशाला वाहीन, पहिले फूल तोडिले श्री गणेशाला वाहीन, गणेशाला वाहीन दर्शन मी घेईन, गणेशाला वाहीन दर्शन मी घेईन. झाड लाविले लाविले फुलाचे, झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. दुसरे फूल तोडिले सरस्वतीला वाहीन, दुसरे फूल तोडीन सरस्वतीला वाहीन, सरस्वतीला वाहीन दर्शन मी घेईन, सरस्वतीला वाहीन दर्शन मी घेईन. झाड लाविले लाविले फुलाचे, झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. तिसरे फूल तोडीन शंकराला वाहीन, तिसरे फूल तोडीन शंकराला वाहीन, शंकराला वाहीन दर्शन मी घेईन, शंकराला वाहीन दर्शन मी घेईन. झाड लाविले लाविले फुलाचे, झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. चौथ फूल तोडीन विठ्ठलाला वाहीन, चौथ फूल तोडीन विठ्ठलाला वाहीन, विठ्ठलाला वाहीन दर्शन मी घेईन, विठ्ठलाला वाहीन दर्शन मी घेईन. झाड लाविले लाविले फुलाचे, झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. पाचवे फूल तोडीन तुकोबाला वाहीन. पाचवे फूल तोडीन तुकोबाला वाहीन. तुकोबाला वाहीन दर्शन मी घेईन. तुकोबाला वाहीन दर्शन मी घेईन. शरण त्यांना जाईन शरण मी जाईन. शरण मी जाईन शरण मी जाईन. झाड लावले लावले फुलाचे. झाड लावले लावले फुलाचे. हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. हरिनामाच्या नामाच्या बोलाचे.